गेल्या 30 वर्षांपासून सोलापूर शहरामध्ये अतिशय निर्भीडपणे पत्रकारिता करत आलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय इब्राहिम जमादार साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
जो देखता हूँ वो बोलने का आदी हूँ, जो देखता हूँ वो बोलने का आदी हूँ, इसलिए इस शहर का सबसे बड़ा फसादी हूँ. उम्र गुजरी है मेरी जद्दोजहद में, उम्र गुजरी है मेरी जद्दोजहद में, लोग समझते हैं मैं जिहादी हूँ, हाँ मैं जिहादी हूँ. सन्माननीय मंच, आणि मी आपल्याला चालक म्हणणार नाही, त्यापेक्षा मी म्हणणार आपण देशाचे सारथी आहात, सारथी आहात आपण. स्वतःला कमी लेखू नका, कारण महाभारताच्या युद्धामध्ये जेव्हा अर्जुनाला गरज भासली, त्यांची सार्थ करायला, त्यांचे रथ हाकायला श्रीकृष्ण स्वतः उतरले होते. या वेळेचे, या युगाचे आपण सारथी आहात. प्रत्येक गरजवंताला त्याला आपल्या इच्छित स्थळापर्यंत आपण पोचवता, म्हणजे त्याचे सारथी आपण आहात. त्यासाठी आपण आपल्याला कमी लेखू नका. ज्याप्रमाणे आत्ताच मी सांगितलं, जो देखता हूँ वो बोलने का आदी हूँ. मी कोणाची स्तुती करत नाही, रियाज भाई असो किंवा आमचे हे नेते असो, मी कोणाची स्तुती करत नाही, परिस्थिती पाहून सांगतो. माझ्या घरात माझे दोन लहान बंधू रिक्षा ड्रायव्हर आहेत. रिक्षा ड्रायव्हरांची परिस्थिती काय आहे हे मला माहीत आहे. आज आपण जे लढा उभा केलेला आहे ते योग्य आहे, योग्य दिशेने आपण चळवळ करीत आहात. आम्ही आपल्या पाठीशी आहोतच. तथापि मी आपल्याला रियाज भाई हे सांगतो, ज्याप्रमाणे असंघटित कामगारांना शासन फायदे देतात, जसे बांधकाम कामगारांना आपण पाहताय 5 लाख रुपयाची पेन्शन हे विमा मिळते, औषध उपचारासाठी 5 लाख रुपयापर्यंतची मदत शासन करते आणि त्यांच्या मुलांना 2 पाल्यांना शिष्यवृत्ती मिळते, शिक्षणासाठी खर्च मिळतो आणि दिवाळी किंवा वर्षाला त्या असंघटित कामगाराला काय तर काय 5,000 10,000 रुपये मानधन मिळतंय. ते असंघटित कामगारामध्ये आपल्या रिक्षा चालकांची नोंदणी कशी होईल त्यासाठी लढा उभा करा, आम्ही आपल्या पाठीशी राहणार आहोत.
जर हे रिक्षा चालकांना मिळाले तर ह्यांचे आज शिक्षण घेणारी मुलं ते देशाचे भविष्य म्हणून पुढे येतील, कारण त्यांना शिक्षणासाठी आर्थिक पाठबळ शासनाचे मिळेल. ही माझी अपेक्षा आहे आपल्याकडून, आपण हे पूर्ण करावे. आणि मी सांगितलेला दुसरा, जद्दोजहद मेरी जिंदगी है, लोग मुझे जिहादी समझते हैं. जद्दोजहद माझ्यावर नाही, जे आपण आपल्या संसाराच्या रणगाडा हाकण्यासाठी जे धडपड करतात, जद्दोजहद म्हणजे प्रयत्न करणे, जे प्रयत्न करतात, अपार कष्ट करतात, त्या कष्टाला ते काय करतात, लोक समजतात हा तर आहे ना कष्टकरी आहे म्हणून हिकारतात, जिहादी म्हणून आपल्याला आहे ना तुष्ट नजरेने पाहतात. तुम्ही काळजी करू नका, कारण तुम्ही देशाचे सारथी आहात, तुम्ही पुढे व्हा. मी माझ्या संघटनेतर्फे वैयक्तिकरित्या मी माझ्या संघटनेतर्फे संयुक्त रिक्षा संघटनेच्या पाठीशी उभा आहे. या आज जमलेल्या अनेक रिक्षा चालकांपैकी मला ओळखत असतील. 2022मध्ये ज्या वेळेला कोरोना काळ संपत आलेला होता त्यावेळेला एक रिक्षा सोडण्याकरिता आपल्या सोलापूरच्या पोलीस कमिशनर साहेबांनी 5-5 हजार रुपये दंड आकारण्याचा निर्णय घेतला होता. आमची एक मावशी आहे, दासर मावशी, त्यांची जावईची रिक्षा होती. त्यांनी मला सांगितले, अरे तुझ्या भाऊजीचे काय चाललंय बघता येत नाही का तुला? तर मी विचारलं तर त्यांनी सांगितलं, पूर्ण कोरोना काळात भुकेला मरण्याची वेळ आलेली आहे आणि 5,000 रुपये दंड CP साहेब आकारत आहे. त्यावेळेला मी त्यांना घेऊन सदर बाजार पोलीस स्टेशन समोर आलो. तिथे 140 रिक्षा चालक होते. मग त्या ठिकाणी त्याच वेळेला त्या रिक्षा चालकांशी चर्चा करून CP साहेबांना बोलून त्यांच्याशी भांडण करून 10 रुपयाच्या स्टॅम्पवर, जे कोर्ट फी स्टॅम्प असते तिकिटावर, जवळपास 750 रिक्षा सोडविण्याचे काम 10 रुपयामध्ये सोडविण्याचे काम मी केलं. कारण मी केलं हे माझा मोठेपणा नाही. त्यावेळी आपण बरोबर माझ्या सोबत होता म्हणून हे झालं. जर तुम्ही माझ्यासोबत नसता तर माझी जीत झाली नसती, मी पराजय झालो असतो, काहीही केलं नसतो. यामुळे मी आपल्या सर्व चालकांना विनंती करतो, आव्हान करतो, आज रियाजभाई पुढे निघालेले आहेत, आपण एकजुटीने त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांच्या प्रत्येक कार्याला यश कसे मिळेल यासाठी प्रयत्न करावे, हीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद इब्राहिम.